आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, आज विधानसभेत राज्यातील अनेक मुद्द्यांवरती चर्चा होणार आहे. त्याआधी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे गटातील आमदारांची एक बैठकही होणार आहे. नवनिर्वाचित आमदारांसाठी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात ठाकरे आमदारांना मार्गदर्शन करतील. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. एकीकडे आजचा दुसरा दिवस आहे हिवाळी अधिवेशनाचा आणि नागपूरमध्ये आज उद्धव ठाकरे स्वतः जाणार आहेत आणि नवीन आमदारांना ते मार्गदर्शन करणार आहेत. तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे आमदारांची बैठक घेतील. नवनिर्वाचित आमदारांना ते प्रशिक्षण देणार आहेत. प्रशिक्षण शिबिराचं आयोजन त्यासाठी करण्यात आलेलं आहे. रवी भवन इथे स्वतः उद्धव ठाकरे हे मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे आज विधान परिषदेमध्ये उद्धव ठाकरे कदाचित उपस्थित असलेले पाहायला मिळतील आणि नवीन आमदारांना देखील ते मार्गदर्शन करणार आहेत. आपल्याला कल्पना आहेच, आजचा हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आणि एकीकडे राजकीय वातावरण तापलेलं आहे. अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घातला जातोय. विरोधकांनी ईव्हीएमचा विरोध केलेला आहेच, पण त्याबरोबरीनं बीड परभणीची दोन मोठ्या घटना घडलेल्या आहेत, ज्यात निष्पाप लोकांचे बळी गेलेले आहेत आणि त्यांनाच पाठीशी घालण्याचा, ज्यांनी बळी दिलेला आहे अशांना पाठीशी घालण्याचा आरोप हा वारंवार विरोधक करतायत. अधिक माहिती घेऊयात, देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, आज स्वतः उद्धव ठाकरे येणार असं कळतंय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, कालपासून राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला नागपूर इथे सुरुवात झालेली आहे. या हिवाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे. आज शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचसोबत आज शिवसेना ठाकरे गटाच्या पक्षाकडून जे शिवसेना ठाकरे गटाचे नवनिर्वाचित आमदार आहेत यांच्यासाठी एका प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सायंकाळच्या सुमारास नागपूर रवी भवन इथे हा सगळा प्रशिक्षण शिबिराचा कार्यक्रम पार पडणार आहे. तज्ज्ञ व्यक्ती जे आहेत ते या शिवसेनेच्या ज्या आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. अधिवेशनामध्ये प्रामुख्याने प्रश्न कसे उपस्थित केले जावे, चर्चा कशा केल्या जाव्यात, कोणते मुद्दे कोणत्या संसदीय आयुधांचा वापर करून मांडण्यात यावे या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. आणि या कार्यक्रमाच्या समारोपाला उद्धव ठाकरे जे आहेत ते भाषण करून या आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे सध्याची असलेली राजकीय परिस्थिती, सुरू असलेलं हिवाळी अधिवेशन आणि त्यासोबत केंद्र राज्य यात सुरू असलेले वेगवेगळे मुद्दे यावरती आज उद्धव ठाकरे काय भाष्य करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. काल रात्री उशिरा उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचं नागपूरमध्ये आगमन झालेलं आहे. आज ते विधानसभेमध्ये देखील उपस्थित राहतील आणि त्यासोबत सायंकाळी जो शिवसेना ठाकरे गटाचा पक्षाचा कार्यक्रम आहे त्यासाठी देखील उपस्थित राहणार आहेत आणि उद्धव ठाकरे या सगळ्या मुद्द्यांवरती काय भाष्य करतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र आजचा दिवस सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे आणि कोणत्या मुद्द्याला धरून आज खरं तर उद्धव ठाकरे भाष्य करू शकतात? विधान परिषदेमध्ये सुद्धा एखादा मुद्दा ते उपस्थित करतीलच.
नक्कीच जे वेगवेगळे मुद्दे सध्या चर्चेत सुरू आहेत, मग बीड असेल, परभणी असेल किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांना अनुषंगून विरोधक जे आहेत ते बाहेर आवाज उचलताना पाहायला मिळतात आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे आमदार असतील किंवा महाविकास आघाडीचे आमदार असतील ते कशा पद्धतीने आजच्या दुसऱ्या दिवशी भूमिका मांडतात आहे, बाहेर असेल किंवा विधानभवनात असेल, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.